सिद्धनेर्लीतील दलित कुटुंबांना दिलेली जमीन वारसा हक्कानं समरजितसिंह घाटगे यांच्या नावावर झाली आहे. त्यांनी बक्षीसपत्रानं ही जमीन आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर केली आहे. कोणताही आरोप व्हायला नको यासाठीच त्यांनी हा खटाटोप केलाय, त्यामुळे त्याचा खुलासा समरजितसिंह घाटगे यांनी करावा अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. नामदार मुश्रीफ यांनी दलित समाजाच्या आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषण मागं घेण्याची विनंती केली. त्यानुसार आंदोलकांनी उपोषण मागं घेतलं. सिद्धनेर्लीतील दलित कुटुंबांना दिलेल्या जमिनीचा वाद सुरू आहे. श्रीमंत पिराजीराव घाटगे यांनी दलित समाजातील काही कुटुंबांच्या उदरनिर्वाहासाठी दिलेली ही जमीन समरजितसिंह घाटगे यांनी काढून घेतल्याचा आरोप काही कुटुंबियांनी केलाय. तसंच ही जमीन परत मिळावी यासाठी कागल तहसील कार्यालयासमोर पाच दिवसांपासून साखळी उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांच्या भावना जाणून घेतल्या. या जमिनीचा तपास करण्याचं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलं होतं. त्याप्रमाणे पालकमंत्री या नात्यानं याचा तपास केल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. श्रीमंत पिराजीराव घाटगे अल्पवयीन असताना ही जमीन सिद्धनेर्लीतील दलित कुटुंबांना देण्यात आली. राजर्षी शाहू महाराजांच्या काळात ही जमीन दिल्यानं ती राजर्षी शाहू महाराज यांनी दिल्याचं आपण मानतोय. एकोणीसशे सत्तावन्न साली कसेल त्याची जमीन हा कुळ कायदा करण्यात आला. त्यापूर्वीच ही जमीन संबंधित कुटुंबांना देण्यात आल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे हयात असेपर्यंत ही जमीन दलित कुटुंबांच्या ताब्यात होती. वारसा हक्कानं ही जमीन समरजितसिंह घाटगे यांच्या नावावर झाली. त्यांनी ही जमीन सुहासिनीदेवी घाटगे यांना बक्षीसपत्रानं दिली आहे. सुहासिनीदेवी घाटगे यांनी ही जमीन त्यांच्या मुलीच्या नावावर केली आहे. आता ही जमीन विक्री करण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. corona काळात कुळांना कोणतीही नोटीस अथवा कल्पना न देता एकतर्फी त्यांनी ही जमीन काढून घेत संबंधितांवर अन्याय केलाय. अजूनही त्याची कागदपत्र कुळांना दिलेली नाहीत. दलित कुटुंबांच्या विरोधातील हे षडयंत्र असल्याचा आरोप करत याची उत्तरं समरजितसिंह घाटगे यांनी देण्याची मागणी मंत्री मुश्रीफ यांनी केली. या कुटुंबांना न्याय मिळण्यासाठी मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून जमीन विकत घेऊन दलित कुटुंबांना देण्याची ग्वाही मुश्रीफ यांनी दिली. या जमिनीपेक्षा राजर्षी शाहू महाराजांचा विचार मोठा आहे हे घाटगे यांना समजत नाही, मात्र दलित समाजाला आपण वाऱ्यावर सोडणार नाही. आंबेडकरी समाजानं समरजितसिंह घाटगे यांना जाब विचारण्याची गरज असल्याचं उत्तम कांबळे यांनी सांगितलं. कृष्णात भोसले, माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, प्रवीण कांबळे, संजय हेगडे, विजय कुरणे, सुनील कांबळे यांच्यासह दलित समाजातील कार्यकर्ते आणि महिला यावेळी उपस्थित होत्या.